श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील या दत्त जयंतीपर्यंत नक्कीच पूर्ण स्वामी महाराज करोत, हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला दत्त जयंतीपर्यंत सेवा करायची आहे. आपल्याला स्वामींनी काहीतरी द्यावं, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करावी यासाठी तर बरेच जण सेवा करतच असतात. पण स्वामींनी आपल्याला भरपूर काही दिलं आहे आणि जे दिलं आहे त्यात मी समाधानी आहे यासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर दत्त जयंतीपर्यंत भरपूर जण म्हणजे जे स्वामी भक्त आहेत किंवा जे आता नवीन स्वामी भक्त आहेत त्यांनी दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसाचं श्री स्वामी चरित्र पारायण याला सुरुवातसुद्धा केली असेल किंवा काही जण 11 माळी नामजप श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 11 माळी करत असतील, तर कोणी 11 वेळा तारक मंत्र याची सेवा करत असेल. ज्याला जसा वेळ मिळेल, ज्याला जसं शक्य होईल तसं तो त्याच्या पद्धतीने सेवा करत असतो. पण अशी सुद्धा काही लोकं आहेत, अशा सुद्धा काही व्यक्ती आहेत ज्यांना ही 21 दिवसाची सेवा करणं जमत नाही. आपल्या देवघरासमोर बसून किंवा केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन त्यांना ती सेवा करायला जमत नाही. त्यांच्यासाठी मी एक अशी सेवा घेऊन आली आहे जी सेवा तुम्हाला फक्त 5 मिनटं तुमच्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला तिथं बसून ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणती करायची, कशी करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि या दत्त जयंतीनिमित्त भरपूर जण स्वामी भक्त सेवा करत आहेत. त्यातलीच एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, ज्यांना वेळ नाही, ज्यांना जॉबमुळे वेळ नाही किंवा जे बिझनेस करतात किंवा काही जणांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना ती 21 दिवसाची सेवा करणं शक्य नसेल, त्यांच्यासाठी खास ही सेवा. पण ही सेवा करण्यासाठी तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असणं अतिशय आवश्यक आहे. तुमच्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला या जेव्हा कधी माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल त्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक तुम्ही पाण्याने केला तरी चालेल, तुम्हाला रोज पंचामृताने जमलं, जर पंचामृताने केला तरीही चालेल, तुम्ही कशानेही हा अभिषेक करू शकता. तर हे अभिषेक करताना बघा, आपण इतर वेळेस अभिषेक करताना 16 वेळा श्री सुक्तम, 16 वेळा पुरुष सुक्तम असं बोलत असतो, पण ही सेवा करताना तुम्हाला असं काहीही करायचं नाही. तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा पवनाम सुक्तम, एक वेळा तारक मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज यांची जपायची आहे. एवढी सेवा तुम्हाला रोज रोज तुमच्या घरामध्ये तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवांची पूजा वगैरे करून घ्या. ती पूजा वगैरे झाल्यानंतर जिथे तुम्ही देव ठेवता, जिथे मांडता तिथे संपूर्ण देव मांडून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जी स्वामी महाराजांची मूर्ती आहे त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा पवनाम सुक्तम, एक वेळा तारक मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज यांची एवढीच तुम्हाला सेवा करायची आहे. ही सुद्धा सेवा करून बघा, तुमच्या नशिबात ज्या गोष्टी नसत्याल त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता बघा, एखाद्या दिवशी तुम्हाला ही सेवा करणं जमलंच नाही तर तुमच्या घरातील कोणीही ही सेवा करू शकतं. तुम्ही स्वतःच ही सेवा 21 दिवस किंवा तुमच्यापर्यंत जेव्हा कधी माझा हा व्हिडिओ येईल तिथून पुढे तुम्ही ही सेवा सुरू करायला लागताल. तर कितीही दिवस तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. बघा, असं काही नाही, या सेवेला कोणतंही बंधन नाही किंवा तुम्हीच ती सेवा केली पाहिजे असं काहीही नाही. जर तुम्हाला मासिक पाळीमध्येच मासिक पाळी आली तर तुमच्या घरातल्या कोणीही ही सेवा केली तरी चालेल. अशी आपल्याला एक 5 मिनिटाची ही सेवा करायची आहे. हे एकच काम तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला बाकीच्या कोणत्याही सेवा जमत नसतील तर तुम्ही ही एक सेवा करा. तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. आणि जर तुम्हाला फक्त स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे, यासाठी जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या नशिबात ज्या गोष्टी नसत्याल त्या गोष्टीही स्वामी तुम्हाला नक्की देतील. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.